मराठी कळेल सगळ्यांना? सरदार जी, कोई टेंशन तो नहीं? अहमद सर? No sir. उपस्थित सर्व बाहेरून आलेली मंडळी, मी जरी मध्य प्रदेशातला असलो तरी बराच काळ नागपुरात गेला आणि नागपूरचा एक रहिवासी या नात्याने मी महाराष्ट्राचा, उपराजधानीचा आणि मध्य प्रदेशचा प्रतिनिधी म्हणून बाहेरून आलेल्या सर्व मंडळीचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. आजच्या कार्यक्रमाकरता ज्यांच्यामुळे मला या ठिकाणी सहभागी होता आलं, आदरणीय कांबळे सर, या कार्यक्रमाला लाभलेले सन्माननीय भदंत डॉक्टर बुद्धरत्न संबोधी महाथेरो, माननीय रेवरेंट वैभवजी मून, माननीय सरदार मलकीत सिंहजी बल, माननीय प्रवीण पूनमचंद कोठारी, माननीय डॉक्टर हाजी सिराज अहमद अंसारी, आप सभी को मैं प्रणाम करता हूँ. सगळ्यांना मी प्रणाम करतो. आज ज्यांच्या वतीनं मला सन्मानित करण्यात आलं ती पुणेकर मंडळी माझ्या माहेरची आहे, कारण आम्ही आळंदी आणि पंढरपूर देहूला माहेर मानतो. माझ्या माहेरचा सन्मान मला मिळाला, माझं जीवन आज सार्थकी झालं. चालता चालता बबनराव सरांचं नावही आपल्या आधीच्या वक्त्यांनी उच्चारलं. बबनराव सर या ठिकाणी असतील तर त्यांना मी प्रणाम करतो, कारण त्यांचं बरंचसं साहित्य मी वाचतो आहे, अभ्यास करतो आहे. आज माझं सौभाग्य आहे, लोकशाही गणराज्य परिषदेच्या माध्यमातून आपल्याला जोडण्याचं आणि आपल्यामध्ये सम्मिलित होण्याचं सौभाग्य मला मिळालं. आणि याचं सर्वात मूल जे कारण आहे ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. माझ्या जीवनाचा आदर्श आहे. पूजनीय बाबासाहेबांचं एक वाक्य मी नेहमी कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये, भागवत कथेमध्ये, रामकथेमध्ये संबोधित करतो. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या एका वाक्याने भारत जर जोडला गेला तर निश्चित रीतीनं एक उत्तम संघर्ष होईल, आपला उत्तम क्रांती घडवता येईल आपल्याला. जातीवादावर आपण न विखुरताना संघटित रीतीनं भारत हा एकात्मतेने एक राहावा. आर्य अनार्य ही मधल्या काळात निघालेलं पिल्लू आहे. वास्तविक आपण सगळे आर्य आहोत. ज्या समाजाला आपण जाती संस्थेच्या दृष्टिकोनातून बहिष्कृत करण्यात आलं, ती सर्व क्षत्रियाची खानदान आहे. बस, क्षत्रियाची खानदान आहे. दुर्दैव आहे, आपण अध्ययन करत नाही. अध्ययन न करताना कोणावरती जातीवादाचा आक्षेप लावत समाजाला अनेक काळापासून विघटित करण्यात आलं. आज काळाची गरज आहे. आज ज्या क्रांतीनं मी समाजाच्या पुढे येतो, अनेक गावात गेल्यानंतर अनेक आपल्या बुद्ध धर्माच्या मंदिरामध्ये मी प्रवेश करतो, अनेक बुद्धिस्ट बांधवांमध्ये जातो, अनेक मुस्लिम बांधवांमध्ये जातो, अहिंसावादी जैन मंदिरामध्ये जातो. मला मस्जिद दिसली की पहिल्यांदा मी नमस्कार करतो. मस्जिद आणि मंदिर यामध्ये मी अजिबात फरक मानत नाही. सन्माननीय मुंज सर, आपको सुनकर हंसी आएगी. चर्च दिखने के बाद मैं नतमस्तक हो जाता हूं. ये मेरे ईसा मसीह का मंदिर है. आणि ही संकल्पना जिथपर्यंत आपण ठेवणार नाही तिथपर्यंत क्रांती घडवता येणार नाही. आज मातृशक्ती माझ्या पुढे आहे. अहिल्याबाई होळकरांचं नाव किंवा इतर सावित्रीबाई फुलेंचं नाव, ज्यांनी घरातून निघून क्रांती करावी आणि महिलांना पुरुषाच्या समकक्ष कार्य करण्याची प्रेरणा द्यावी, त्यांना मी व्यासगादीवर प्रणाम करतो.